Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. धाराशिव शहरात तुफान गर्दी, भीमसैनिक प्रमाणात दाखल. कानेगावातील भीमसैनिक दाखल होताच अंकुश गायकवाड अमर रहे अशा घोषणा देऊन धाराशिवमध्ये भीमसैनिक दाखल. गेल्या अनेक वर्षापासून बंद असलेले बौद्ध विहाराच्या लढ्यासाठी भीमसैनिक लढत होते. या लढ्याचा उद्रेक आज अखेर भीमसैनिक हजारोच्या संख्येने धाराशिवमध्ये दाखल झाले आहेत. कानेगावमध्ये गेली 5 वर्ष भीम जयंतीला परवाना देत नसल्याने तेथील बौद्ध विहार खुले होत नसल्याकारणाने त्यांना गाव सोडावे लागले होते.
अंकुश लांडे, अंकुश लांडे, अंकुश लांडे, बौद्ध विहार, बौद्ध विहार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांचा, अंकुश लांडे, बौद्ध विहार, अंकुश लांडे.
आमच्या हक्काचं अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. जातीवादी सरपंचाचा, जातीवादी सरपंचाचा, जातीवादी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.